मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या प्रचारासाठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा नंदुरबार दौरा, बामखेड्यात जल्लोषात स्वागत. ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान दोन हजार पंचवीस सव्वीसच्या जनजागृतीसाठी प्रसिद्ध मराठी व हिंदी चित्रपट अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी नंदुरबार जिल्ह्यात आज दौरा केला. बामखेडा गावात आगमन होताच त्यांचे ढोल ताशा, आदिवासी पारंपरिक नृत्य आणि जल्लोषात स्वागत करण्यात आले. विशेष आकर्षण ठरले ते सोनाली कुलकर्णी यांना बैलगाडीत बसवून काढलेली गावातील भव्य मिरवणूक. या कार्यक्रमासाठी हजारो नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामपंचायतींची कार्यक्षमता वाढवणे, लोकसहभागातून विकास साधणे आणि शासकीय योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवणे हा आहे. सोनाली कुलकर्णी यांच्या उपस्थितीत जिल्ह्यात विविध गावांमध्ये जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील श्रीरामपूर, जयनगर आणि बामखेडा या तीन ग्रामपंचायतींमध्ये लोकसहभागातून विकास साधण्याचे आवाहन करण्यात आले. बामखेडा येथे पाण्याच्या टाकीचे उद्घाटन तसेच गॅस प्लांटचे लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोनाली कुलकर्णी यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत ग्रामीण विकासात लोकसहभाग महत्त्वाचा आहे, प्रत्येक गाव स्वयंपूर्ण व्हावे हेच या अभियानाचे उद्दिष्ट आहे असे सांगितले. या दौऱ्यामुळे ग्रामीण भागात विकासाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अ, मी इथे नंदुरबार जिल्ह्यामधल्या शहादा तालुक्यातील अ, जयनगर आणि बा काय बामखेडा बामखेडा नाव हे मी पहिल्यांदाच ऐकलं. ह्या दोन अशा अ, गावांना भेट देणारे, ग्रामपंचायतींना भेट देणारे कारण आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. आणि या अभियानाअंतर्गत अ, महाराष्ट्रभरात अ, स्पर्धा सुरू आहे आणि गावात झालेला विकास, गावात झालेले अ, सगळी अ, चालना जी आहे ग्रामविकासाची ती कशी चालू आहे त्याला अ, प्रेरणा देण्यासाठी, त्यांचं काम अ, अ, त्याचं कौतुक करण्यासाठी, पाहण्यासाठी मी आली आहे. खरं तर महाराष्ट्रभरात ही स्पर्धा जोरदार चालू आहे आणि नंदुरबार जिल्ह्यात देखील ही स्पर्धा पोचलेली आहे. गावागावांमध्ये तयारी चालू आहे आणि अ, तुम्हाला देखील तुम्ही अ, तुमच्या गावात ही तयारी सुरू करू शकता स्पर्धेसाठी, किंबहुना त्याला आणखी अ, जोरदार ऊर्जेने चालना देऊ शकता. त्यासाठी मी आवाहन करायला आलेली आहे आणि खूप साऱ्या शुभेच्छा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व गावांना. अ, मोठमोठे बक्षीस मिळणार आहेत, त्यामुळे अ, खूप खूप मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी मनोज बनसीलाल चौधरी, सरपंच, ग्रामपंचायत बामखेडा तथा तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. आज वीस जानेवारी रोजी आमच्या बामखेडा गावाला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आम्ही जो सक्रिय भाग नोंदवला आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मला मराठी कलाकार आदरणीय सोनालीताई कुलकर्णी या आम्हाला बामखेडा गाववासियांना या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये कशी अजून ऊर्जा मिळेल, प्रोत्साहन मिळेल हे वाढवण्यासाठी आमच्या गावी भेट देत आहेत. त्यासाठी आम्ही आमचे गाव हे मागील एक वीकपासून त्यांच्या स्वागतासाठी, प्रशासनाच्या लोकांच्या स्वागतासाठी पूर्ण गाव सज्ज आहे. आम्ही विविध विकास कामांवर भर दिला असून या अभियानामध्ये सात घटकांवर काम करायचं आहे. त्या घटकांवर आम्ही एक एक टप्प्याने शिक्षण, आरोग्य, उपजीविका, सामाजिक न्याय या विविध घटकांवर काम करत असताना जलसंधारण, वृक्ष लागवड या सगळ्या बाबींवर आम्ही जशा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये मार्क्स दिलेले आहेत, शंभर गुणांकांची ही परीक्षा आहे, या गुणांकांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहोत. तरी आम्हाला आमचे गाव हे तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात आणि राज्यात कसं नेता येईल हे सगळे ग्रामस्थ मिळून आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि आम्ही नक्कीच हे गाव महाराष्ट्र शासनाच्या दरबारी नेऊ एवढे सांगतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.